पण तिच्या डोळ्यात सतत एक वेगळंच दुःख होतं. सासू म्हणून मी कधीच तिचं मन समजून घेतलंच नाही. तिचं हसणं बनावट वाटायचं आणि शांत राहणं चिडवायचं. ती काही बोलली नाही म्हणून मीच अनेक गोष्टी गृहीत धरल्या. पण एक दिवस ती अचानक घरातून निघून गेली आणि माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी म्हणालं, जाऊ दे, जिथे जायचं असेल तिथे जाऊ दे. पण खरं तर माझं अंतःकरण ओरडत होतं. पण जेव्हा तिच्या मागचं सत्य समजलं तेव्हा मी सुन्न झाले. मी जिने अवहेलना केली तिनं माझं घर आधाराने सांभाळलं होतं. मी जिने दोष दिले तिनं माझ्या पाठीवर प्रेमाची सावली धरली होती. ती माझी सून होती, पण तीच माझ्या जीवनातली खरी लेक होती. तिचं गुपित जाणून घेतल्यानंतर मी स्वतःला माफ करूच शकले नाही. जिच्याशी मी कधी आईसारखं वागले नाही तिनं मात्र माझ्यावर मायेचा वर्षाव केला होता. माझं तिच्यावरचं अविश्वासाचं ओझं तिच्या निशब्द सहनशीलतेपुढं हरलं. आज ती नाहीये, पण तिचं प्रत्येक आठवण मला आईच्या जागी सूनच हृदयाची आईसारखी असू शकतं हे शिकवून गेली. ही कथा आहे अशी सासूबाईची, जी खूप उशिरा का होईना, पण तिच्या पुढे काय झालं. मी विजया, तुम्ही पाहताय @Katha KGF h9n. या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. ती पहिल्यांदा आमच्या घरात आली तेव्हा नववधू म्हणून नव्हे, तर एक परकी म्हणून वाटली. तिच्या कपाळावर कुंकू, डोक्यावर पदर आणि डोळ्यात एक स्पष्टसा भीतीचा शिडकावा होता. माझा मुलगा तिला लग्न करून घेऊन आला तेव्हा मला वाटलं होतं की आता हे घर तिला आपलंसं वाटेल आणि मलाही ती हळूहळू आपली वाटेल. पण झालं उलटंच. तिच्या वागण्यातला शांतपणा मला संशयास्पद वाटला. तिने मला आई म्हणावं असं मनापासून कधीच वाटलंच नाही. पण जेव्हा तिनं म्हणायला सुरुवात केली तेव्हा त्यातला ओलावा मला रुचला नाही. तिचं आई म्हणणं मला औपचारिक वाटायचं, जणू काही शब्द आहे पण भावना नाहीत. ती सकाळी लवकर उठायची, काम करायची, घरकाम करायची. मी सांगायच्या आधीच स्वयंपाकाची तयारी व्हायची. पण त्या सगळ्यात कुठेच तिचा स्वभाव उमटायचा नाही. तिने हसावं, तिच्या डोळ्यांत चमक असावी, तिच्या हातात ओढा असावा असं मला वाटायचं. पण त्याऐवजी तिचं सगळं अस्तित्व एखाद्या पाठीवरच्या सावलीसारखं वाटायचं. तिच्या वागण्यातलं मृदूपण, अलिप्त भाव मला अजूनही आठवतं. मी तिला खोटं समजून अनेक वेळा बोलले. बिचारी काहीच बोलली नाही. मी तिला एकदाही विचारलं नाही की तिला काही हवं आहे का. एक दिवस स्वयंपाकघरात काहीतरी मोडलं. मी ओरडले. रागाच्या भरात म्हटलं की या घरात काहीच तुमचं नाही. मोडलं तरी तुमचं दुःख होत नाही.
ती काहीच बोलली नाही, पण तिच्या चेहऱ्यावर हलकासा थरकाप जाणवला. माझा मुलगा घरी आला तेव्हा मी लगेच त्याच्याकडे तक्रार केली, पण त्याने काहीच बोललं नाही. एकटाच गप्प बसून तिच्या बाजूला बसला. दिवस जात होते, पण माझं तिच्यावरचं मत बदलत नव्हतं. उलटं तिच्या शांततेनं मला अजून त्रास व्हायला लागला होता. एक दिवस तिने दरवाजावर एक पेपर चिटकवून ठेवला. त्यावर फक्त एक वाक्य होतं, "आई, मी काही दिवस जरा बाहेर जाते, काळजी करू नका." माझं अंग गरम झालं. मी म्हणाले, हीच ती मोकळीक. प्रेम दिलं असतं तर डोक्यावर बसली असती. आता निघून गेली आहे बघा. मुलगा काहीच न बोलता बसून राहिला. त्या रात्री पहिल्यांदाच घरातला एक वेगळी शांतता भासली. जणू काही घराचं एक गुपित उघडं पडलं आहे. आणि ते गुपित मला समजत नव्हतं. दुसऱ्या दिवशी सकाळी चहा करताना मी सहज तिचा कपबोर्ड उघडला. एक जुनं वहीचं पान गळून पडलं. मी उचललं आणि वाचायला सुरुवात केली. आईला रोज पहिल्यांदा चहा बनवून द्यावा, ती कधीच म्हणत नाही, पण सकाळी तिच्या डोळ्यात थकवा असतो. हे वाचून मी थांबले. डोळ्यांत पाणी साठू लागलं. पुढे लिहिलं होतं, माझी सासू कधी माझी आई होईल का हे माहीत नाही, पण मी मात्र तिला माझ्या आईसारखं मानते. तिचं मूक प्रेम मला जाणवतं. कधी कधी ती कपाळावर हात ठेवून थांबते, तेव्हा मी जवळपास वाटतं, पण माझ्या स्पर्शाला ती नकार देते. त्यामुळे मी फक्त शांत राहते. त्या वाक्यांनी माझ्या मनाला थरकापून टाकलं. मी इतकी चुकीची होते हे माझं मलाच मान्य नव्हतं. मी तिच्या चेहऱ्याच्या त्या मूक सहनशीलतेला कधी ओळखलंच नव्हतं. मी मुलाला विचारलं, ती कुठे गेली? त्याने सांगितलं की तिने कोठेही सांगून गेली नाही, काहीच संपर्क नाही. 2 आठवडे गेले. एक दिवस सकाळी दारावरची बेल वाजली. मी उघडलं तर ती समोर उभी होती. केस विस्कटलेले, चेहऱ्यावर थोडी काळजी, पण हातात एक पिशवी. आणि तिच्या मागे एक महिलेशी हातात हात गुंफलेला एक लहान मुलगी होती. मी आश्चर्याने विचारलं, ही कोण? तिने ओल्या डोळ्यांनी उत्तर दिलं, ही माझी बहिणीची मुलगी आहे. तिला मी सांभाळत होते गेले अनेक वर्ष, पण तुझ्या घरात मी तिला कधीच आणू शकले नाही, कारण मला भीती वाटायची की तू तिला स्वीकारशील की नाही. माझ्या पायाखालची जमीन सरकली. म्हणजे ती जेव्हा एकटी राहत होती तेव्हा ती दुसऱ्याच्या मुलीला आईसारखं वाढवत होती आणि मी तिच्या त्या मूक आयुष्याला नाकारत राहिले. ती पुढे म्हणाली, आई, मी पुन्हा आले, पण आता मी काही लपवणार नाही. मी फक्त तुमची सून नाही, मी एक आई आहे आणि मला तुमच्या प्रेमाची गरज आहे. त्या क्षणी मी तिच्या गळ्यात बांधलेलं मंगळसूत्र पाहिलं आणि लक्षात आलं की ही मुलगी माझ्या घरचं भविष्य आहे. मी तिच्या हातात हात घेतला.
मी तिचा हातात हात घेतला आणि म्हणाले, माफ कर सुनबाई, तुला मी कधीच लेक मानलंच नाही, पण आजपासून तू माझी लेक आहेस, जी माझं आयुष्यात खरं उत्तर आहे. ती हसली आणि पहिल्यांदा तिच्या डोळ्यांत मला ओलाव्याऐवजी आपलेपणाचं पाणी दिसलं. त्या दिवशीपासून माझं आयुष्य बदललं. मी रोज तिच्याशी बोलू लागले. तिच्या मुलीला माझ्या कुशीत घेतलं आणि स्वतःला सांगितलं की सून कधीकधी आपल्या आईपेक्षा अधिक हक्काची असते. आता ती मला आई म्हणते तेव्हा ते फक्त शब्द नाही, ते एक साक्षात्कार असतो, एक स्वीकार असतो आणि माझ्या प्रत्येक श्वासात तिच्या त्या शांततेला आवाज गुंजत राहतो. ती माझी सून होती, तीच माझी लेक होती. मित्रांनो, एक मुलगी आपल्या घरात जेव्हा सून म्हणून येते तेव्हा आपल्या सासूचं कर्तव्य असतं की तिला समजून घेणं, तिला माया देणं, ना की तिचा तिरस्कार करणं. हे तुम्हाला कितपत योग्य वाटतं हे मला माहीत नाही. तुम्हाला ही कथा ऐकल्यानंतर काय वाटतं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला शेअर, लाईक, Subscribe करा, नक्की करा. धन्यवाद.